मुंबईमध्ये शिवस्मारक आणि भीमस्मारक याचे दोन मुद्दे अनेक दिवसापासून गाजत आहेत. छत्रपती शिवरायांचं समुद्र स्मारक करण्यासाठी सरकारने 94 कोटी आतापर्यंत खर्च केले, मात्र एकही वीट लावण्यात आलेली नाही. यासाठी मोदी सरकारला मोदींना आणून त्याचं पाणीपूजन केलं, पण स्मारक काय झालं नाही. तशाच प्रकारे इंदू मिलच्या जागेवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक सुरू करण्यात आलं, निधी देण्यात आला, पण ते कामही अर्धवट आहे. यासाठी शिवराज्य ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आणि शिव भीम स्मारक संघर्ष समितीचे संयोजक अमोल जाधवराव आपल्याबरोबर आहेत. अमोल, तुम्ही गेल्या 10 जुलैला मंत्रालय विधानभवनावरती आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनातून काय निष्पन्न झालं?
जय जिजाऊ सर्वांना. प्रथमतः गेले कित्येक वर्ष झालं आपण बघतोय 1993ला मराठा महासंघाच्या माध्यमातून शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभं राहिलं पाहिजे अशी भूमिका घेण्यात आली आणि त्या धर्तीवरती गोरेगाव फिल्म सिटीमध्ये ती जागा अलॉट केली. पण तत्कालीन काँग्रेस सरकारनं ती जागा सुभाष घईंना विकली गेली. सुभाष घईंना विकली गेली, त्याच्यावरती प्रचंड मोठा गदारोळ महाराष्ट्रामध्ये झाला. ते सगळं झाल्यानंतर मग काँग्रेस सरकारच्या काळामध्ये 2004ला विलासराव देशमुख महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यावेळी त्यांनी घोषणा केली की आम्ही प्रचंड मोठं अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं करतोय. त्या अनुषंगानं तत्कालीन समिती नेमली, मुख्यमंत्र्यांचे मुख्य सचिव त्याचे समितीचे अध्यक्ष होते त्या समितीचे, आणि त्याचबरोबर समितीचे अध्यक्ष नेमल्यानंतर त्यांनी जागा फाइंडिंगला सुरुवात केली, जागा शोधण्यासाठी सुरुवात केली. जवळपास 7 ते 8 जागा शोधल्या होत्या, पण त्याच्यामधून शेवटच्या क्षणी त्यांनी अशी जागा निवडली गेली, आयस्टर रॉक म्हणून, जी राजभवनपासून साधारणतः 2-3 किलोमीटरमध्ये आतमध्ये आहे आणि गिरगाव चौपाटीपासून 2.5 किलोमीटरच्या आसपास. ती जागा जवळपास पाण्याच्या ओहोटी आल्यानंतर पाण्याच्या खाली जाते आणि ओहोटी आल्यानंतर पाणी जागा दिसते, विजिबल होते आणि भरती आल्यानंतर पाण्याच्या खाली जागा पाण्याच्या खाली जाते. एकंदरीत या बाकीच्या ज्या जागा होत्या त्या तुम्हाला खरोखर जर तुमची मागणी किंवा खरोखर जर सरकारचं प्रामाणिक मत असतं की शिवस्मारक बनावं, तर त्यांनी अशी जागा निवडली असती की ज्याच्यामधून त्यांना खरोखर शिवस्मारक उभं राहता येईल. आणि अशा 6 जागा होत्या त्या वगळण्यात आल्या आणि अशी जागा निवडली की ती याच्यामध्ये अडगळीत राहिली पाहिजे, ते स्मारक अडकून राहिलं पाहिजे, कारण त्यांना भविष्यामध्ये त्याच्यावर राजकारण करता येईल. गेले 20 वर्ष झालं हा मुद्दा गाजतोय. 2016ला मोदी साहेबांच्या हस्ते BKCमध्ये प्रचंड मोठा खर्च करून जवळपास आम्ही माहिती अधिकाऱ्यांतून माहिती मागवली, 25 कोटी रुपये त्याच्यामध्ये निधी खर्च केला, जो फक्त केवळ भूमिपूजनासाठी त्यावेळी खर्च केला आणि त्याच्यामधून तो कार्यक्रम पार पडला. त्याच्यानंतर अशा स्मारकांच्या घोषणा होत राहिल्या. त्याच्यानंतर संसद भवनची घोषणा झाली, संसद भवन उभं राहिलं. बाबासाहेबांच्या इंदू मिलच्या स्मारकाविषयी जर आपण बघितलं तर त्याच्यामध्येही जवळपास प्रचंड मोठा भ्रष्टाचार झाला. जवळपास आम्ही ज्यावेळी हे आंदोलन सुरू केलं त्याच्यानंतर माहिती घेतली की कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या घडत आहेत. तर आम्हाला असं सांगण्यात आलं की 450 कोटी राज्य शासनानं MMRDAला दिलेले आहेत ह्या इंदू मिलच्या स्मारकासाठी. परंतु 450मधला जो संबंधित कंत्राटदार आहे शापूरजी पालनजी, त्याला आजपर्यंत 275 कोटी, 250 कोटी तर 275 कोटीपर्यंतचा निधी मिळालेला आहे. मग उर्वरित निधी गेला कुठे हा प्रश्न आमच्यासमोर पडला. कारण तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरती, बाबासाहेबांच्या नावावरती एकीकडं मत मागता आणि त्यांच्याच नावाने त्यांच्या शपथ घेऊन त्यांच्यामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार, तुम्ही महापुरुषांनाही सोडत नाही. एवढा मोठा भ्रष्टाचार ह्या संगनमतानं झालेला आहे. मग ते प्रशासकीय अधिकारी असो किंवा ते मंत्री असो, सगळ्यांच्या संगनमताने हा प्रचंड मोठा भ्रष्टाचार झाला आहे. आणि ह्या ज्या अस्मितेच्या लढाईमध्ये कोणच ज्यावेळी आवाज उचलत नाही हे आमच्या निदर्शनास आलं, म्हणून आम्ही 10 जुलैला आमचं आंदोलन तिथे पुकारलं. त्याच्यानंतर मला वाटतं 2-3 आमदारांनी दुसऱ्याच दिवशी हाऊसमध्ये तो विषय घेतला आणि त्याच्यावरती काय झालं असे प्रश्न विचारायला सुरुवात केली. त्यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी मग त्याच्यावरती आपली प्रतिक्रिया दिली रवींद्र चव्हाणांनी की ते अरबी समुद्राच्या स्मारकाविषयी केस कोर्टामध्ये आहे. परंतु आमच्या ह्या सगळ्यांच्या मागण्या आहेत ना त्या समजून घेतल्या पाहिजेत. आमची मागणी हे नाही की ती कोर्टात प्रकरण आहे तर तुम्ही ते उभं करा. आमची मागणी ही आहे की जरी ते कोर्टात प्रकरण असेल तर आता तुम्ही त्याला तिथे फुलस्टॉप द्यावा आणि ती जागा बदलून, मी काय म्हणतो परत एकदा, आता ती जागा बदलून तुम्ही ते शिवस्मारक उभं करण्याची प्रोसेस सुरू करा. ह्या अनुषंगानं आम्ही ते 10 जुलैला आंदोलन केलं होतं.
आपण मराठा सेवा संघामध्ये असताना राजभवनामध्ये जी जागा आहे 40 एकर, त्यातल्या जागेपैकी काहीतरी मागणी केली होती.
100%. कारण कसं आहे, राजभवनामध्ये आज फक्त एकटे राज्यपाल आहेत आणि त्यांची जी काय प्रशासकीय टीम असते ती असते. त्याच्या व्यतिरिक्त तिथून कुठलंही प्रशासकीय काम चालत नाही, कारण ते नामधारी आहेत, आपल्याला माहिती आहे सर्वांना, मी काय वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. ते न चालल्यामुळं जर ते जागा खाली केली आणि पुण्यामध्ये जे राज्यपाल भवन आहे तिथं राज्यपालांना शिफ्ट केलं तर तुम्हाला ह्या ज्या सगळ्या वादाचे विषय आहेत आणि जे आम्हाला मृगजळ दाखवून आमच्यासारख्या युवकांच्या अस्मितेचा खेळ करून सरकारनं जो खेळ मांडला आणि त्यांच्या भावनेशी जे खेळलेत हे न करता ते राज्यभवनची जागा आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकासाठी दिली जावी ही आमची मागणी होती.
आताही मागणी तीच आहे.
100% मागणी तीच आहे. सरकारनं याच्यावरती वेळीच जो आहे काय त्या उपाययोजना केल्या पाहिजेत. आम्हाला त्यांनी सांगितलं होतं, आपण पाहिलं असेल 28 तारखेला आपण आझाद मैदान येथे आंदोलन केलं.
10 जुलैला जे आंदोलन केलं त्या 10 जुलैच्या आंदोलनानंतर काय प्रतिक्रिया सरकारकडून आली किंवा तुम्हाला काय त्याचं हे मिळाले सरकारकडून, काय प्रतिक्रिया वगैरे काय मिळाली?
जवळपास 15 ते 20 जिल्ह्यांमधून संघटनेच्या माध्यमातून आपल्या आणि शिवभीम स्मारक संघर्ष यात्रे लढ्याच्या माध्यमातून सरकारला आपले पत्र गेलेले आहेत, निवेदनं गेलेले आहेत की याच्यावरती सरकारनं गंभीर दखल घेऊन जे काय आहे ते आपल्या उपाययोजना राबवाव्यात. परंतु मुख्यमंत्र्यांकडून अद्याप कुठल्याही त्या संदर्भातला, चर्चेसंदर्भातला, भेटीसंदर्भातला किंवा त्या विषयासंदर्भात ते काय भूमिका घेणार हे अद्याप स्पष्ट केलेलं नाही आहे. आमची मागणी होती की मुख्यमंत्र्यांनी कमीत कमी त्या गोष्टीवरती चर्चा करावी, पण त्याच्यावरती काही त्यांनी चर्चा केलेली नाही आहे. त्याच्यावर अगोदर आम्ही 10 जुलैला आंदोलन केल्यानंतर त्यांनी आमच्यावरती गुन्हे दाखल केले. एकीकडं नारायण राणे जे सांगतायत, त्यांचा मुलगा, आता आपण बघितलं असेल मालवणमध्ये जे स्मारक कोसळलं त्या अनुषंगानं स्मारक कोसळल्यानंतर त्यांची काहीतरी यात्रा चालू झाली नितेश राणेंची. नितेश राणेंच्या यात्रेदरम्यान त्यांनी एका पोलिसांसोबत त्यांची एक हमरी तुमरी झाली, ते पोलिसांच्या अंगावरती धावून गेले आणि वरून त्यांच्या स्टेटमेंट अशा आल्या की ज्या आमचं कोण काय वाकडं करू शकत नाही, आम्ही सत्तेमध्ये बसलेलो आहोत आणि आम्ही आमच्या अस्मितेसाठी, आमच्या महापुरुषांसाठी जर आवाज उचलतो, आमचं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न करतो, तर 10 जुलैला ज्या विधानभवनाबाहेर आम्ही आंदोलन केलं म्हणून आम्हाला सांगितलं त्याच्यावरती त्यांनी गुन्हे दाखल केले. जवळपास 10 लोकांवरती आमच्या गुन्हे दाखल झाले. काय गरज आहे त्यांना?
नारायण राणे पोलिसांच्या बाबतीत इतकी प्रचंड, निलेश राणे, नितेश राणे इतकं प्रचंड बोलून देखील त्यांच्यावर कोणती कारवाई होत नाही. मात्र महापुरुषांच्या कारवाई फक्त सन्मानासाठी काळे झेंडे दाखवले म्हणून आज 10 जुलैच्या आंदोलनातून यांच्यावरती केसेस दाखल झालेले आहेत. आता मागाशी तुम्ही बोलताना एक मुद्दा मांडला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक आहे इंदू मिलमधलं, त्यातून तो 400 कोटीचा जो भ्रष्टाचार झाला म्हणतो तो कसा झाला भ्रष्टाचार, याबद्दल आपल्याला काय माहिती आहे?
आम्ही ज्यावेळी बाबासाहेबांच्या निधी संदर्भातले ते काम चालू आहे, त्यामुळं आम्हाला एक हे होतं की लवकरात लवकर 22, त्यांच्या तुम्ही वेबसाईटवरती बघू शकता, 6 डिसेंबर 2022पर्यंत इंदू मिलचं स्मारकाचं काम पूर्ण होणार असं त्यांनी त्यांच्या अगोदरच्या जाहिरातीमध्ये आणि कंत्राटदाराकडून त्यांचं जे ॲग्रीमेंट झालेलं असेल, MOU झालेलं असेल, त्याच्यामध्ये ते मेन्शन आहे. म्हणून आम्ही त्याची माहिती घेतली की 2022 ते 2024 2 वर्षे उलटून गेलेली आहेत, पण त्याचं कामच प्रगतीपथावरती दिसत नाही, पुढं काय झालं हेच कळत नाही आहे. त्यामुळं मग आम्ही हा जो विषय घेतला शिवस्मारकाचा, त्यासोबत बाबासाहेबांच्या स्मारकाचा विषय घेतला. त्यावेळी अशी माहिती लक्षात आली, राज्य शासनाचे जे काही सचिव आहेत किंवा त्यांचे जे काय आम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घ्यायला गेलो होतो, पण ते काय भेटले नाहीत. तर त्या संबंधित विभागाच्या सचिवांशी बैठक झाल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की आमच्याकडून तर निधी गेलेला आहे, आम्ही 400 कोटीचा निधी दिलेला आहे, 400 कोटी 450 कोटी जर निधी तुम्ही MMRDAला दिला, संबंधित कंत्राटदार म्हणतो माझ्यापर्यंत 200 ते 250 कोटी निधी आलेला आहे, मग उर्वरित निधी गेला कुठे? हा प्रश्नचिन्ह आहे ना. 150 ते 200 कोटी निधी गेला कुठे? याला कोणी प्रश्न विचारायचे नाहीत का? का तुम्ही आमच्या महामानवांच्या नावावरती पण भ्रष्टाचारच करायचा आहे? हे प्रश्न आहेत ना आमच्यासारख्या सर्वसामान्य तरुणांचे, तुम्ही त्याला जाब द्या. कारण आम्ही एकीकडं शिव शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो आणि त्यांच्याच नावावरती भ्रष्टाचार करून लोकांना एवढं संभ्रमित अवस्थेमध्ये बनवतो. आज प्रत्येक कुठलाही पक्ष असेल त्याला शिव शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय या महाराष्ट्रामधलं राजकारण करू शकत नाही. बघितलेलं आपण, दुसरं कोणी सांगायची गरज नाही आहे. एकीकडं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या मोदींनी 2014ला रायगडावरती जाऊन शिवछत्रपतींचा आशीर्वाद चलो चले मोदी के साथच्या घोषणा दिल्या, बाबासाहेबांच्या त्यांनी स्मारक बनवण्याच्या घोषणा केल्या, गेला कुठे?
पहिल्या निवडणुकीत ते झालं. दुसऱ्या निवडणुकीमध्ये शिवस्मारकाच्या जे समुद्रात अरबी समुद्रातल्या शिवस्मारकाचं जलपूजन इथे बांद्र्यालाच केलं होतं. आपण आता बांद्र्यालाच बसलो आहे. हे फक्त नेमकं राजकारण करतात हे?
100% राजकारण करतात ना. तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आपण सगळ्यांनी पाहिलं असेल 2016ला ज्यावेळी भूमिपूजन झालं, त्याच्यानंतर 2017ला गुजरातमधून पटेल समाजाचं एक आंदोलन चालू होतं, त्याच्यातून एक मागणी पुढे आली की सरदार वल्लभभाई पटेल यांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं किंवा एक मोठ्या उंचीचं स्मारक उभं राहिलं पाहिजे. त्या अनुषंगानं त्यांनी तिथे घोषणा झाली 2017ला आणि 2019ला ते स्मारक बांधून पूर्ण देखील झालं. जवळपास ते स्मारक पूर्ण झाल्यानंतर आज जवळपास 5 वर्ष झाले. 5 वर्षामधला जो काय बांधकामाचा निधी होता तो महसुलाच्या माध्यमातून पूर्णपणे त्यांच्यापर्यंत रिकवर झाला. एकीकडे ही परिस्थिती आहे आणि या महाराष्ट्रामध्ये फक्त नाव घेऊन जसं यांनी राम मंदिराचा मुद्दा 30 वर्ष गाजत ठेवला आणि यावर्षी त्यांनी राम मंदिर,
राम मंदिर ते वेगळं आहे, पण पटेल हे आपलेच महापुरुष आहेत.
आम्ही सरदार वल्लभभाई पटेल यांना आमचेच महापुरुष मानतो, आम्हाला त्याचं दुःख नाही आहे. परंतु एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, तुम्ही दुजाभाव का करताय?
तुझा भाव काय करताय?
एकीकडं महाराष्ट्रातल्या तुम्ही आता मला राजकारणाचा विषय वेगळा याच्यावरती घ्यायचा नाही आहे, पण मला एक गोष्ट सांगू इच्छितो की या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जे दुजाभाव चालवला ना ह्या गेल्या 8-10 वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या मोठमोठ्या कंपन्या तिकडे घेऊन जाणं, ह्या जो दुजाभाव चालू आहे हे स्मारकाच्या बाबतीत पण तुम्ही करताय.
महापुरुषांना वेगळा.
किती तुमच्या म्हणजे तुमची मानसिक कुवत काय हे लक्षात येते ना. तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात, एका राज्याचे नाही आहेत ना. ह्या गोष्टी तुम्ही का समजू शकत नाही आहे? जर तुम्ही नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रातले देशाचे पंतप्रधान पूर्ण म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासामधले सगळ्यात ताकदवर पंतप्रधान म्हणून त्यांची ओळख जागतिक लेवलला तयार करण्याचा प्रयत्न केला, त्यांचे जे काय संबंधित कार्यकर्ते असतील किंवा त्यांचे भक्त असतील त्यांनी, पण प्रॅक्टिकली गोष्टी जर आपण बघितल्या तर ह्या महाराष्ट्रामधल्या त्यांना प्रश्न विचारणाऱ्या जनतेला आजपर्यंत एक पत्रकार परिषद घेऊ शकले नाहीत.
आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे की आमच्या भावनेचा तुम्ही खेळ करू नका. आजपर्यंत त्यांनी एकही कधी पत्रकार परिषद घेऊन आपल्या तशा घोषणा दिलेल्या नाहीत किंवा काही केलेलं नाही. आमचं सिंपल म्हणणं आहे की जेवढ्या पद्धतीने राज्य शासन याला जबाबदार आहे तेवढ्याच पद्धतीने केंद्र शासन पण जबाबदार आहे, कारण केंद्राच्याही तेवढ्याच जबाबदाऱ्या आहेत ह्या स्मारकांच्या बाबतीतलं. नाहीतर तुम्हाला या कुठल्याही महापुरुषांचं नाव घेण्याचा कसलाही अधिकार नाही. आम्ही ह्या ज्या काय मागण्या घेऊन पुढे चाललेल्या बाबासाहेबांच्या स्मारकासंदर्भात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भातल्या, त्या आम्ही घेऊन पुढे जाणारच आहोत. कारण हे स्मारकं आम्हाला एक जगण्याचा आदर्श देत असतात. बाबासाहेबांचं एक वाक्य होतं, ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. माणूस इतिहासातून प्रेरणा घेऊन भविष्याचा वेध घेऊन वर्तमानात वाटचाल करतो, त्याचवेळी त्याचं भविष्य उज्ज्वल असतं. त्यामुळं आम्ही आमच्या महापुरुषांना, आमच्याकडे असे महापुरुष आहेत, देशाला भूगोल आहे पण ह्या महाराष्ट्राला इतिहास आहे आणि तो इतिहास एवढा प्रचंड मोठा आहे की जगातले जे जे राज्य आहेत ज्याला आपण आपला दुश्मन मानतो अशा पाकिस्तानामध्ये छत्रपतींचा इतिहास शिकवला जातो. व्हिएतनामसारख्या राष्ट्राला, छोटंसं राज्य आहे, अमेरिकेला पुरून उरलं का तर त्यांनी छत्रपतींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला. इवन तुम्ही जर बघितलं असेल तर ह्या हिटलरच्या देशामध्ये जर आपण गेलो तर हिटलरनी पण गोरिला वॉर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची शिवनीती अभ्यासली आणि त्याच्यावरती त्यांनी त्याच्या देशामध्ये जे रणनीती बनवली, त्यांनी त्याच बाबतीत सुभाषचंद्र बोस यांच्यासोबत तीच चर्चा केली होती. म्हणजे जगातल्या वेगवेगळ्या देशांनी छत्रपतींचा आदर्श घेतला, पण महाराष्ट्राचं आणि आपल्या लोकांचं दुर्दैव असं आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये आपण राहून त्या छत्रपतींचा आदर्श आपण घेऊ शकलो नाही. याच्या पुढची शोकांतिका दुसरी कुठलीही नाही.
महाराष्ट्रात राहून छत्रपती शिवरायांचा विचार आपण घेऊ शकलो नाही, हे आपलं दुर्दैव आहे. शिवस्मारकाचा लढा सुरू, शिवस्मारक आणि भीमस्मारकाचा लढा गेल्या 10 जुलैपासून सुरू केल्यानंतर वेगवेगळी माहिती त्यांनी प्राप्त केली. त्या माहितीच्या आधारे एकीकडे सरकार म्हणते की 400 कोटी रुपये आम्ही इंदू मिलमध्ये जे बाबासाहेबांचं शिवस्मारक चालू आहे त्याला 400 कोटी दिले. यांनी अमोल जाधवरावांनी जी माहिती घेतल्यानंतर इकडे जो कंत्राटदार आहे शहापूर पालनजी, त्यांना फक्त 250 कोटी मिळाले. वरच्या पैशांचं काय, वरच्या 150-200 कोटी रुपये कोणी खाल्ले, हा त्यांचा खरं तर सवाल आहे. ह्याच्यावरती राजकर्त्यांनी गांभीर्य दाखवावं, ह्याच्यावरती योग्य वेळी कारवाई करावी, अन्यथा या आंदोलनाचे वेगळे पडसाद होतील. कॅमेरामन महेंद्र मानेसह ज्ञानदेव सुतार, मुंबई.